तर काय काय भावांनो, आता मी यायला नाही, आम्ही बेळगावसनं पहिला शिर्डीस गेलो. शिर्डीसनं ट्रेन एवढी भरली का नाही, आमच्या सिट्ट्याच गावातनं कन्फर्ममध्ये गेल्या. मग आम्ही काय केलो, ट्रेन तिकीट कॅन्सल केलो. आईच्या गावात त्यांचा आवाज का काय बे, पुण्या आहे का काय, बेळगाव बरं काय पुण्य घटलं बे, काय गर्दी बे पुण्यात. तर आम्ही व्हिडिओ करलो रे. तर आम्ही ते तिकीट कॅन्सल केलो ट्रेनचं आणि डायरेक्ट पुण्यास आलो बसनं. आता सध्या कसं यायला तसं बी का नाही दगडूशेठला जाणार आहोत. तर दगडूशेठ इथं जवळच आहे, 10 पावलं टाकलो की येत आहे बघा. समोर माझी दोस्त इथं आहे. अबे मा सोडून जाशील अबे, थांबा बे एक तास. हा मास्क घातलोय, काय माहीत बाईस कोरोना खतनं येईल काय सांगू शकत नाही. हो हो अबे पाठीमागे गेलं ते कुठे आहे? हा समोर आहे, समोर आहे ते बघा दगडूशेठ हलवाई. तर दगडूशेठ गणपती बाप्पाचं दर्शन घेतो आणि माने बोलतो. Bye bye. हे बघा पुन्हा असं आहे बघा, हे काय गर्दी आहे. घ्या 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 घ्या. आमचं बेळगाव बरं का, काय बी म्हणा, बेळगाव बरं आमचं.